नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. मैत्रिणींनो, आपण बनवणार आहोत तुळशी विवाहासाठी सुंदर अशी तुळशीची रांगोळी. तर सुरुवात करूया. खूप सोप्या पद्धतीने आपण रांगोळी काढणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ नेहमी अपलोड करत असते ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण अगोदर तुळशीची कुंडी बनवून घेणार आहोत. कुंडी किंवा मग तुळशी वृंदावन पण म्हणू शकता तुम्ही त्याला. बघा, मध्ये मी तुळशी ची वृंदावन बनवलं आहे आणि त्याच्या खाली आपण कमळ फूल दाखवत आहे. मी कमळ फूल काढत आहे. कमळ फुलातील तुळशी वृंदावन रांगोळी आहे ही, नक्की काढून बघा. काढायला सोपी, सुंदर आणि आकर्षक रांगोळी आहे, नक्की ट्राय करा. बघा, आपण मध्ये कुंडी काढली आहे आणि त्याच्या साईडने मी कमळ फूल काढलं आहे. याच्यावरती कुंडीवरती आपण इथे एअरबड वापरून मी डिझाईन तयार केली आहे. आणि या डिझाईनमध्ये परत मी निळ्या रंगाचे ठिपके दिले आहे मध्ये. नंतर आपण या कुंडीमध्ये रंग भरूया. साठी मी लाल रंग वापरला आहे. साईडने आपल्याला लाल रंग भरायचा आहे आणि मध्ये आपण दुसरा रंग भरूया. बघा, बघा, त्याच्यानंतर ही माचीसची काडी वापरत आहे मी, त्याने आपण त्याच्यामध्ये स्वास्तिक बनवणार आहे मी. अगोदर आपण जी गोलाकार डिझाईन काढली आहे त्याच्यावरती आपण अशी डिझाईन बनवली आहे मी. इथे मी माचीसच्या काडीचा वापर केला आहे. बघा, या पद्धतीने आपण इथे स्वास्तिक काढला आहे. त्याच्यानंतर आता आपण या कमळ फुलामध्ये रांगोळी भरूया. त्यासाठी हा लाईट पिंक कलर आहे तो मी इथे वापरत आहे. तुमच्याकडे जर डार्क पिंक कलर असेल तर तो तुम्ही याच्यामध्ये द्या, त्याने अजून उठून दिसेल रांगोळी. माझ्याकडे हा फेंट कलर आहे. हा कलर मैत्रिणींनो मी घरी बनवला आहे, याचाही व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तर तोही तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये परत मी लाल रंग भरत आहे, थोडासा अजून उठून दिसाव याकरता. तुम्ही जर डार्क कलर भरला त्याच्यामध्ये डार्क पिंक, तर तुम्हाला एक कलर ठेवला तरी चालेल किंवा मग अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. अशीही छान वाटत आहे बघा. रंगसंगती तुम्ही तुमच्या मनाने पण ठरवू शकता, तुम्हाला कसे रंग त्याच्यामध्ये भरायचे, किंवा मग या पद्धतीने मी जसं दाखवत आहे तसे तुम्ही भरले तरी चालते. बघा, सुंदर आपली रांगोळी आता तयार झाली आहे, इथे दिसत आहे. त्याच्यानंतर आपण हे तुळशीचे फांद्या आणल्या आहेत मी दोन, तर त्या या पद्धतीने सोप्या पद्धतीने रांगोळी आहे, त्यामुळे पद्धतीने मी इथे तुळशीच्या दोन फांद्या वापरल्या आहेत. बघा, या पद्धतीने ठेवायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये परत एक आपण गुलाबाचं फूल आहे माझ्याकडे, ते मी वापरलं आहे. किंवा मग तुम्ही याच्यामध्ये या कुंडीमध्ये वरती बाकीच्या व्हिडिओमध्ये मी तुळशी वृंदावनाच्या रांगोळी टाकल्या आहेत, तुळशीच्या विवाहाच्या रांगोळी टाकल्या आहेत, तर त्याच्यातून तुम्ही तुळशीचे रोपटं पण मी काढलं आहे, तर ते तुम्ही बनवू शकता. तसं पण बघा किती सुंदर तयार झाली आहे आपली रांगोळी. बघा किती सुंदर सोप्या पद्धतीने ज्यांना रांगोळी येत नाही ते पण अगदी आरामात ही रांगोळी काढू शकतील. आणि बघा किती आकर्षक दिसत आहे. आणि दोन्ही साईडने आपण पद्धतीने दिवे लावून घ्यायचे आहेत. तुम्ही तुळशी वृंदावनासमोर तुळशीच्या लग्नाच्या वेळेस ही रांगोळी अशी काढून दोन्ही साईडने असे दिवे लावून बघा किती सुंदर दिसत आहे रांगोळी आपली. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.